हाय, नमस्कार. तर आम्ही आलेलो आहे नाश्ता करायला. तर बघा, इथं चहा कसा भेटतोय बघितलं का? कसला मोठा ग्लास आहे. सगळे तिथे आहे. अश्विनी तिथे आहे. चहा कसा आहे? कसा आहे पण? तर आम्ही चाललेलो आहेत बाहेर फिरायला आणि आता सोलापूरमध्ये आहोत. तिथं आम्ही चहा पितोय. पाव, वडापावचा नाश्ता केला, ते खाल्लंय. ते मोबाईलमध्ये येतं चहा. असं मस्त चहा आहे, एक नंबर चहा आहे. हिंदवी नको बोलली चहा प्यायला, तर आज चहा पिती, बघितलं का? हा, आमच्या चिवला ना भूक लागली होती, तर चिव आमची काय म्हणते माहिती का? मला उलटी आली, उलटी आली. दोनदा गाडी थांबवली तिने. तिला असं फिरल्यागत होत होतं म्हणून. चला, काय काढायचं? बघा, ही खाकरा बघा इथं आणि ज्वारीच्या भाकऱ्या पण भेटतात. ज्वारीची भाकरी आहे, भाकरी आणि भाकरी, बाजरीची पण. ज्वारीची भाकरी आहे, ज्वारीची ही. हो, आणि तिथं चटणा सगळ्या भेटतात. एक नंबर चटणी आहे, शेंगदाणा चटणी, हळद पावडर वगैरे असं सगळं. बघा, इथं काढून ठेवलं आहे. पैकी आम्ही इथं जेवण करणार आहोत. तर जेवायला आणलेलं आहे.
जेवायच्या आधी झोपेचा
ते झोपायचाच कार्यक्रम चाललाय बघा. बघा, आता पोहोचलो आम्ही. कट्टाळ येतोय ना.
संदीप भाऊचं.
मग तुम्ही असं झोपल्यावर कसं जेवायचं? आम्ही सगळ्यांनी सगळं चटाईवरच बसले, जेवायचं कसं? तर छान मस्तपैकी जेवण करून घेतो. हा.
मुंगे आहेत.
हाय तोय मुंग्या असणारच, मुंग्या असणार. मिरचीचा ठेसा वगैरे आणलेला आहे बघा. तर ही अश्विनीने बघा मासवड्या केलेल्या आहेत.
नाही, थापी वड्या.
अगं यो चिवडा घेतलाय, काय घेतलाय एवढा चिवडा वेस?
सासूबाईच्या हातचा टेस्टी चिवडा.
आणि मग युट्यूबा. तर चला, अशा वड्या बिड्या आणलेल्या आहेत, ठेसा आहे मिरचीचा. बघा, हे कशी मस्तपैकी जेवण बिवण केलंय आणि झोपलेत आता सगळीच. जरू काय वावरात फिरायला आल्या म्हणजे झोपली. त्यांना काय वाटतंय का? हा, गाम फिरायला आल्यात का झोपायला आल्यात काय कळत नाही नक्की. आणलंय कुठं आम्हाला फिरायला का झोपायला आणलंय इथं वावरात असं ढेकळात? हो, सोन्या तिकडे, सोन्या तर घोरायला लागला बघा लगेच.
हा प्रवास रातचं पाहिजे होता.
हा, 2:30 वाजल्यापासून जागा आहेत, 2:30 वाजल्यापासून झोप नाही आणि काय नाही.
एकदा चालू आपण.
हा, आलो आलो, एकदाच आलोय. कुठं आलोय तिथं, जिथं पोचल तिथं आम्ही सांगतोय मग आम्ही कुठं आलोय ते. <laughs> आता वावरात आलोय. जसं कुठं कुठं पॉईंट उतरल तसं आम्ही तुम्हाला सांगतो की कुठं आलोय, काय आलंय सगळं. हा का नाही चिऊ?
तुम्हाला कपडे नव्हते.
गाडी आत घ्या. बघा बघा, तिथं गाडी आहे. नाही पार्किंग, चला गाडी उतरायची.
मी खरं
आरसं बनवलं,
3D बनवलेली.
नाही नाही, त्यात दिसतंय, खरंच दिसतंय रिअल.
रिअल मध्ये दिसतंय की मग मी कुठं नाही म्हणतो.
कसलं खतरनाक दिसत.
हा. एकच नंबर. खरंच हैदराबादला आवर्जून बघायला यावं, खूप छान आहे. तर हे बघा कस काय. तर हे बघा इकडं पण फोटो काढण्यासाठी आम्ही इथं थांबलो या. तर आतमध्ये बंद आहे वाटतंय. चला तिकडं, तिथं काढूया फोटो. कुठे इकडं? ए आतमध्ये जायचंय गार्डन मध्ये. काय करायचंय? तर हिंदवीचा गाडीवर बसून फोटो काढायचा आहे. लो पॉइंट सोडून देते आणि इथं फोटो काढ म्हणते. ईडी कसं झाड. अगं किती गाडीवर धूळ आहे बघ. तर हे बघा चार मिनार मध्ये आम्ही आलेलो आहे आता, असं पोहोचलोय. आणि छान अशा बांगड्या हिंदवीला पण घेतल्या बांगड्या. आणि ह्यांचं म्हणणं काय, आपल्या जिथं भेटतंय ते इथं घेऊ नका. चिवला घेतल्या का ग तिला? का
आवडल्याच नाही तर.
आवडल्याच नाही का? का नाही आवडल्या?
मोठी जायला घ्यायच्या, मोठ्या ह्या मावसारखं.
माऊसारखा झालं घ्यायचं का? तर अशा बांगड्या घ्यायचं चाललंय. तर हिंदवीला घेतल्यात. खूप छान आहे असं मस्त पैकी आहे. तुळशी बागाचं एक टाईप. आणि खरंच हैदराबाद एक नंबर बघायला आहे. सगळं पुण्यासारखंच आहे. घागरे तर असे एक नंबर आहेत का नाही. बांगड्या बघा का इथं छान आहे तिथं. इकडे पण बघा बांगड्याच बांगड्या वर चढ. इकडे पण इकडे चार मिनार एकच नंबर असं आहे. कानातले हे तर बघा खूप छान छान बांगड्या इथं असं मस्त पैकी. तर जो मला कलर पाहिजे ना हा कलर नाहीये, मोरपंखी पाहिजे तो साईज नाहीये, थोडे साईज साईज दोन तीन दुकानं हुडकले पण तो मोरपंखी कलरच नाहीये.
मैडम क्या क्या है क्या नहीं क्या
हा काय कसे आहेत? होय. होय, ही कशी आहेत बांगडी?
कौन से? 80 रुपीज.
पोचलो आम्ही रामोजी फिल्म सिटी मध्ये.
हो, बरं.
हो का?
हो.
हो, हे गेट आहे, मेन मेन गेट आहे.
स्टे कर सकते हैं क्या?
ऑनलाइन बुकिंग करना पड़ेगा.
ऑनलाइन बुकिंग करना, ऐसा नहीं मिलेगा अंदर?
ऐसा नहीं.
वो 3 स्टार 5 स्टार में?
ऑनलाइन, सब ऑनलाइन, डायरेक्ट नहीं.
डायरेक्ट नहीं हो सकता?
फोन पे करना.
तो सुबह कितने बजे चालू हो जाएगा?
रामोजी फिल्म सिटी.
9 बजे.
9 बजे. टिकट कब निकलने का सुबह?
9 बजे टिकट देते हैं.
हाँ.
9 बजे से 5:30 तक निकलना.
तो ये गाड़ी अंदर लगेगी ना?
अंदर ना, इधर पार्किंग करना, बस में जाना.
वही वही इधर अंदर की तरफ ये.
हाँ.
और छोटे बच्चों को?
1400 रुपये.
तो 1700 में क्या खाना पीना अंदर है क्या?
खाना कुछ नहीं, सिर्फ देख के आना.
आई शपथ.
या सामने रूम मिलेगा क्या?
चलो यार, ये सामने पर आपके रूम से चले जाओ.
सस्ता कौन सा वाला है?
हाँ, रास्ता ये साइड से, ये रोड से
सस्ता ना ना.
सिटी आहे आणि
ये साइड में ले लो.
तिला गरम होते गाडी.
सुबह पार्किंग में आ सकते हो, उधर से गेट है, पीछे से गेट है, उधर आके उधर टिकट ले लो.
बस. इधर जाऊ क्या? ठीक आहे. RJ मध्ये जायचं. हे RJ मध्ये जायचं का इथं जायचं? बघा आता हे बालाजी ढाबा.
तर फायनली आम्ही जेवायला बसलेलो आहेत बघा.
तिथं जा, तिथं जा.
तर चिकन, अंडा राईस वगैरे घेतली होती.
भाऊ तर आमचं जेवलंच नाही तर, पण बिर्याणी आणल्यावर म्हणलं जीवतो होय.
तर बिर्याणी बघा, 600 रुपये म्हणजे काय?
600 रुपयाला या.
हा, चार फॅमिली फॅमिली बसले जेवल्या, त्यासाठी मस्त आहे बिर्याणी.
फॅमिली हंडी, हा फॅमिली बिर्याणी. एक नंबर आहे.
किती येते आणि केवढी येते तीच कळत नव्हती आम्हाला.
आता कळले. तुम्ही आल्यावर खा.
आता ही सरल का असं वाटायला लागले. आता जेवायला खूप उशीर झालाय, 11:30 वाजले.
रोट्या वगैरे खाल्ल्या तर.
आता उद्या सकाळी जायचं आपल्याला रामोजी फिल्म सिटी बघायला. आणि ते कधी खाणार तेवढा वाडा आता खा. 11:30 वाजल्यात, उशीर झालाय. थोडं थोडं सगळ्यांनी. जेवण छान होतं मस्तपैकी. तर बिर्याणी बघा,
जेवलंच नाही तर, पण बिर्याणी आणल्यावर म्हणलं जीवतो होय.
600 रुपये म्हणजे काय?
600 रुपयाला या.
हा, चार फॅमिली फॅमिली बसले जेवल्या, त्यासाठी मस्त आहे बिर्याणी.
फॅमिली हंडी, हा फॅमिली बिर्याणी. एक नंबर आहे.
किती येते आणि केवढी येते तीच कळत नव्हती आम्हाला.
आता कळले. तुम्ही आल्यावर खा.
आता ही सरल का असं वाटायला लागले. आता जेवायला खूप उशीर झालाय, 11:30 वाजले.
रोट्या वगैरे खाल्ल्या तर.
आता उद्या सकाळी जायचं आपल्याला रामोजी फिल्म सिटी बघायला. आणि ते कधी खाणार तेवढा तर वाडा आता का 11:30 वाजल्यात, उशीर झालाय. थोडं थोडं सगळ्यांनी. जेवण छान होतं मस्तपैकी.